श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज हे अनेक श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान आहेत. श्रीपाद श्री वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे स्वामी समर्थ हे तिसरे पूर्णावतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. अक्कलकोट येथे स्वामींनी खूप काळ वास्तव्य केले. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले असे म्हणतात. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे हे स्वामींचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचाच अवतार असल्याचे सुचवतात. महाराष्ट्र व कर्नाटकात त्यांनी दत्त संप्रदायाचा प्रसार केला. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. इसवी सन 1459मध्ये स्वामींनी गाणगापुरात श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. कर्दळीवनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. त्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामींनी भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा प्रकट व्हायचे ठरवले. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून ह्या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तांकडे मायेने पाहणाऱ्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले.
गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेकडे आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज व शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ असे भ्रमण करत सोलापूर व अक्कलकोट असा सर्वज्ञात प्रवास करण्याआधी महाराजांनी भारत भ्रमण केले होते. त्यांच्या या भ्रमणात त्यांनी अनेकांना दृष्टांत दिले. इसवी सन 1856मध्ये स्वामी महाराजांचे अक्कलकोटमध्ये आगमन झाले. स्वामींनी अक्कलकोटमध्येच दीर्घकाळ वास्तव्य केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य त्यांच्या भक्तांना सदा सर्वदा त्यांच्या कार्यात बळ देते आणि भीती आणि संकटावर मात करण्याचा विश्वास देते. स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करत असतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये स्वामींची प्रकट होण्याविषयीची कथा ऐकली. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.